आहे, त्यांनी म्हटले की शेतकऱ्यांच्या भावना या ठिकाणी दुखावल्या जात आहेत, काय सांगाल?
दगडी बँकेचा विक्रीचा निर्णय सर्व संचालकांनी घेतलेला आहे. त्यापूर्वी बँकेचं व्हॅल्युएशन होणार आहे. हा सगळा पारदर्शक व्यवहार बँकेमध्ये होणार आहे. त्याच्यात नाथाभाऊ देखील असतील आणि ती बँक जीर्ण झालेली, पडाऊ झालेली, ती कोणतंच काम राहिलेलं नाही. म्हणून बँक ही भविष्यात पुढच्या मिटिंगमध्ये व्हॅल्युएशन आल्यावर याचा निर्णय घेणार आहे. राहुला भाऊंचं वर्तमानपत्रात मी वाचलं की शेतकऱ्यांच्या भावना जुळलेल्या आहे. ती बँक मला वाटतं फार पूर्वजांनी आयती बिल्डिंग घेतलेली आहे विकत, 8,000 रुपयाला त्या काळी घेतलेली असेल आणि जवळपास 1990पासून त्या बिल्डिंगमध्ये कोणतंही कामकाज चालत नाही. एक छोट्याशा जागेत आमची शाखा आणि DO office तिथं चालू आहे. म्हणून त्या बँक त्या जागेकडून आम्हाला पाहिजे तसं इन्कम मिळत नाही, म्हणून आम्ही ती जीर्ण पण झालेली असल्याकारणाने हा विक्रीचा निर्णय ठेवीदारांच्या, शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतो आहे. त्या पत्रात भाऊंनी म्हटलं आहे की शेतकऱ्यांच्या भावना जुळलेल्या आहे. आता स्वर्गीय मधुकरराव चौधरींनी मधुकर कारखाना रक्ताचं पाणी करून उभा केला. तो कारखाना विकला बँकेने, बँकेचं कर्ज होतं. शेवटी एखाद्या संस्थेकडे जर कर्ज असलं तर ते विकावं लागतं. जे. टी. महाजन सुतगिरणी जे. टी. महाजन सरांनी उभी केली होती, ती देखील बँकेला विकावी लागली. नाथाभाऊ संचालक होते. मधुकर कारखाना विकला, नाथाभाऊ संचालक होते. रावेर कारखाना विकला, नाथाभाऊ संचालक होते. बेलगंगा कारखाना विकला, नाथाभाऊ संचालक होते. जे. टी. महाजन सुतगिरणी विकली, नाथाभाऊ संचालक होते. अंमळनेरची 2.5 एकर जागा कैलासवासी बापूसाहेब केम पाटील माजी मंत्री होते, त्यांच्या ते चेअरमन असताना घेतली होती. बँकेने निर्णय केला, सर्वातून ते निर्णय घेतला, ती जागा 7 कोटी रुपयाला विकली. म्हणजे त्यावेळेला शेतकऱ्यांच्या भावना नाथाभाऊंना दिसल्या नाही का? त्यावेळेला नाथाभाऊंनी असं कधीच पत्र दिलं नाही. कोणाच्या तरी सांगण्यावरून नाथाभाऊंनी हे पत्र दिलेलं आहे असं मला वाटतं. खऱ्या शेतकऱ्यांच्या, ऊस उत्पादकांच्या भावना तर या कारखान्यांमध्ये होत्या. आज मुक्ताई कारखाना, मी तर असं ऐकलं तिथली मशिनरी चालली आहे, तो तर कारखाना पूर्ण बंद पडतोय. त्या कारखान्यालाही आम्ही कर्ज दिलं होतं, त्यांनी भरलं कर्ज. आज मुक्ताई सुतगिरणीला कर्ज दिलं आहे आम्ही, चाललं आहे, रेग्युलर आहे सगळं. त्यामुळे बँकेला असे निर्णय घ्यावे लागतात, कर्ज द्यावं लागतात. ज्या काही प्रॉपर्ट्या काहीच कामाच्या, आज नाबार्डने सांगितलं आम्हाला की तुमच्या ज्या काही रिकाम्या बखळ प्लॉट पडले ते विकून टाका. आम्ही निर्णय घेतोय विकायचे. भविष्यात असे जे जे काही निर्णय येतील ते आम्हाला विकावे लागतील आणि सगळे व्यवहार हे पारदर्शक होतील.
आजच्या बैठकीत नेमक्या कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर चर्चा झाली? बाकी नाबार्डकडून काही सूचना आल्यात का बँकेला?
नाबार्डने सांगितलं की बँकेचं काम चांगलं चाललं आहे, काही शेतकऱ्यांचे KYC राहिले आहे ते पूर्ण करून घ्या, शेतकऱ्यांचे अकाउंट सेंट्रलाइज करा, अशा गोष्टी नाबार्डने दिलेल्या आहे. कोणतेही असे गंभीर शक नाबार्डने काढलेले नाही आहेत. नोकर भरती लवकरात लवकर होणार आहे. 220 जागेच्या भरतीला परवानगी मिळालेली आहे. अजून आम्ही 300 जागांच्या भरतीची परवानगी मागतोय. अतिशय पारदर्शक काम, नोकर भरती असेल, दगडी बँक विक्री असेल, इतर बगळ जागा विक्री असेल, अतिशय पारदर्शक व्यवहार या जिल्हा बँकेत ठेवीदारांच्या आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सगळं संचालक मंडळ निर्णय घेणार आहे. आमच्या निर्णय संचालक मंडळामध्ये माजी मंत्री देवकर आप्पा आहेत, माजी मंत्री सतीश अण्णा आहेत, माजी मंत्री अनिल दादा आहेत, विद्यमान आमदार आहेत, विद्यमान आमदार अमोल पाटील व्हाईस चेअरमन आहे, विद्यमान आमदार किशोर आप्पा आहेत, विद्यमान मंत्री संजयजी सावकारे बोर्डात आहेत, माजी मंत्री विरोधी पक्ष नेते एकनाथरावजी खडसे साहेब आमच्या बोर्डात आहेत, माजी चेअरमन आहेत सगळे. त्याच्यामुळे हा व्यवहार सगळा पारदर्शक चालला आहे. नाथाभाऊंचा काहीतरी गैरसमज झाला असेल तो काढून टाकू.